हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. आली बघा चुरू चुरू मिरची. तर भावा बहिणीनं आज आहे ना, काय म्हणतात, <laughs> उशीरच झाला मला जरा व्हिडिओला. काल फराक घातली होती तर लय सगळ्या बऱ्याच भावा बहिणींना आवडली बरं का फराक घातलेली मी. मला म्हणत होती पूनम ताई आज तशीच फराक घालत जावा. पण भावा बहिणीनं आता मी रोज कुठली घालायची व, मनाला आलं तर माझ्या असतंय काम. तसं लय मी फरक आहे. आणि ये ना, चल ना. ती केस म्हणलं जरा पोरगी माझी आहे ना, जरा ही नटावती ना पोरगी, केस प्लेन करते.
शिवने आणलं की.
मला नाही माहित कुठं आहे कसं.
तुला नाही माहिती? जा कपाटात, त्या कपाटात बघ.
कसली कसली?
आता तडाखा वाढला मग कळत कसली.
ह्या दोन पोरींचं तर अजिबात जमाना झालाय बा बहिणीनं.
अगं मी म्हणते कसली मशीन आणायची?
अशी वडायची, प्लेन करायची. हा, आज म्हणलं प्लेनच करावं केस. मैं उसके आगे नखरे हजार करूंगी, बेशुमार करूंगी, बार बार करूंगी, पल्लू से बांध के वो जाए कहीं ना, डंडन डुंडुन डंडन डुंडुन. तर भाऊ बहिणीनं चला असू द्या. तर आज मी काय बेत खाल्ला तुम्हाला सांगते. आज केलती कारल्याचं कालवण आणि चपाती. कारल्याचं कालवण आणि चपाती खाल्ली. हे बघ, हे धर चल. कंगान कंगा बिया.
ए कंगाडा.
कंगान. आणि केस आता बरेच दिवस झालं काय मी केस ही अशी केलीच नाही. लय उपारती ती पारती उपारत्या कोंबडीवान झाल्यात साऱ्या सोप्यावर केस पडते है ना ते. हा?
केस काढलं काय?
स्वच्छ करावा लागेल परत.
मेरी वेणी.
चांगलं.
जा आधी इचरून ये.
विचारलेली आहे ती.
मग ही
मग आता ही आ?
मला तसं दिसतंय.
अगं विचारलेत मी केस बाई. आज हे केलं ना मी. पिया पिया काय करते ग?
हो, ये करती. इकडे बघ.
झोपली वय?
हा.
ह्या पोरींला आहे ना भाऊ बहिणीनं खाऊन पिऊन झोपते त्या, म्हणूनच तर डाले अंगावर सुटायला लागले ते, बाकी दुसरं काय नाही.
मी कुठं झोप
तर न ताट रक्त पण तुम्हाला सांगते उलीस दुसरं कसलं याड नाही ह्या पोरींला नुसतं.
मी कुठं झोप
झोपायचं, खायचं आणि झोपायचं, मग शेणे माणसासारखं.
मी झोपते वय.
यार तरा.
मी झोपते काय?
अय मम्मी, ही कुठं ठेवायचं? हे ठेवू का?
अगं घे की त्याला लाव की.
अय मम्मी, मी झोपते काय
ए गप. गणपती बाप्पाची तयारी करायची भावा बहिणीनं. आता गणपती बाप्पा बसतेल. आता गणपती बाप्पाची अशी तयारी करायची छान छान.
शेटिंग करते केसांची जरा मऊ. ती काय झालं माहितीये का, केस माझी जरा ही झाल्यात ना, कसली झाल्यात ग,
ती वय
घोड्याच्या शेपटावानी.
नाही, चिमणीच्या घरट्यावानी.
मग चिमणीच्या घरट्यावानी झाले ती. म्हणून आता कशावानी करायचे ती,
ती वय काय त्याला म्हणतात, कोंबडीच्या पंखावानी.
कोंबडीच्या पकवानी करायची आता मऊ मऊ. बघा आता तुमची पूनमताई कशी हिरोनी दिसतीय बघा मग. हा कशी हिरोनी दिसती तुमची पूनमताई. आता अपूर्वा चालली ना, शेटिंग करते माझ्या केसांची. ती शेटिंग होस तर माझं निम अर्ध टकाल बी व्हाया बसलं या बघा. बघा आहे का? इतकी जोरा जोरात ओढते ना ती केस, काय तुम्हाला सांगायचं भाऊ बहिणींना. भाजल ग बाया मला.
अगं ते राही ना
खिडकीत ठेवू ना मग.
तिथं कुठं ठेवू भाजाय तुला.
हित पण काढ करते
अगं करते की, थांब की, तुला दमच नसतं, इकडं करण तिकडं करण धरी.
म्हणजे धरावं बी लागतं होय. अगं त्याला चाप लावायचं असत्यात किल्पा.
मग तो हात लावू लावू जार करते त्याला पार. इनी घालायला लागलं तरी तसंच करायचं, असं असंच.
बरं असू दे असू दे. हो हो. तर भाऊ बहिणींनो, काल मी फराकीचा ड्रेस घातला होता, ते फराक. तर त्याच्यावर मला एक कमेंट आली होती बरं का,
तसंच घालायला <laughs> म्हणलं शोभल तसंच घालावे अशी कमेंट आली.
म्हणजे ती शोभल तसं तर जाऊन द्या, ते तर येतच राहत्यात. पण एक कोण होती माऊली, बिचारी माता माऊली, की तिने कमेंट केली होती की काय टिकटॉकची ही सगळी लोक युट्यूबवर आले ती या आणि युट्यूबवर आले ती आणि म्हणजे ह्यांचं पहिलं दिवस इतकं बेकार होतं, आता ह्यांचं चांगलं दिवस आले तर ह्यांना माज आलाय माज. म्हणजे कपडे घातली म्हणून बरं का माज आलाय का, तर चांगली कपडे म्हणजे फॅशनची कपडे घातली म्हणून माज आलाय असं त्या ताईबाई आका कोण असेल तिचं म्हणणं आहे की माज. तर मला विशेष वाटलं बरं का त्या कमेंटचं की बाबा ह्या जगात गरीब माणसाला त्याच्या जीव म्हणजे त्याची जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याचा अधिकार नाही का? हा, त्याला चांगलं राहण्याचा अधिकार नाही का? त्याच्या कधी त्यांनी स्वप्नात बघितली नाही तर कपडे, अशी त्यांनी जर कपडे घातली की लगेच त्याला माज महिना येतोय अशी ही लोक म्हणते ती. आता माज यासारखं कसली कपडे होती बरं भाऊ बहिणीनो, खरंच माज होता का? का त्याच्यावर सोनं चांदी हिरं पवळं इनलेलं होतं का काय कालच्या आंगड्यावर? होय सांगा बरं भाऊ बहिणीनं मला, लोक काय बोलत्याल. आणि त्यांना म्हणजे जी माणूस श्रीमंत आहे, ज्यांची स्वप्न पूर्ण होते ती त्यांनीच फक्त तेवढं हे करायचं का? आणि गरीब माणूस जर जीवनात पुढे येऊन जर त्यांना जर त्यांची स्वप्न पूर्ण करायचं देवाने एक त्यांना संधी दिलेली आहे तर त्याला लगेच माज महिना आला बघा, तो लगेच माजलाच.
मम्मी तस नको ना करू तू.
अगं मी दिसना की भावा बहिणींना. तर ती खुशाल बिचारी म्हणती की माज महिना आला माज महिना, ह्यांना खायला अन्न नव्हतं आणि काय युट्यूबवर येऊन ह्यांना माज महिना आला, युट्यूब पैसे भेटतात म्हणून.
नाही दिस.
विशेष वाटलं बाय भाऊ बहिणीनं मला, खरंच ह्या जगात आहे ना कशी कशी लोक येत व. हा माणूस आहे ना जीवनात हो का कसं असतं माहितीये का, प्रत्येकाला आपापली स्वप्न पूर्ण करण्याचा पूर्ण अधिकार आहे. ज्योती आपापल्या कष्टाने कसा का व्हायना मी म्हणती काय का त्याच्या जी काम आता मी युट्यूबवर आली, युट्यूबवर मग आता युट्यूबवर मला काम मिळालं, ही देवाने माझ्यासाठी चांगलं घडवून आणलं ना, युट्यूबवर मला काम करण्याची संधी मिळाली, युट्यूबवरून 4-2 रुपये कमवायची संधी मिळाली. हा ह्याच्यात वाईट कोणतं आहे? अहो माणूस आहे ना कुठं नाही कुठं आपलं जिथं चांगलं होईल अशा ठिकाणीच काम बघतं ना, आणि जिथून आपला फायदा होईल अशा ठिकाणीच माणूस काम करतं ना. हा लय लोक विचित्र भाऊ बहिणींनो, काय बोलत्याल काय नाही तपास नाही लागायचा. आता तुम्ही बघितलंय, आता इतक्या दिवस झालं मी व्हिडिओ काढती. आता गरीब परिस्थितीतून आम्ही पुढे आलेली माणसं आहेत. कवा असं अंग दाखवून व्हिडिओ बनवल्यात का काय केलंय असं शरीर प्रदर्शन करून, तेव्हा ह्या लोकांना एवढा त्रास होतोय घेण्याना देण्याचा. अहो एवढं इमानदारीनं तुम्हाला सांगती, म्हणजे पूर्ण कपडे घालून ही व्हिडिओ जरी असलं तरी सारखी नावं सदा ना कदा ठेवतच असते ती. तरी आपण म्हणतो जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. हा ना असलं असतं बाई, एवढं एवढं असतं का? ए कमी तोड ग केस. तरी मी एक एक दिवस भाऊ बहिणीनं लय कंट्रोलच्या बाहेर माझा राग गेल्यावर मी बोलत बी असते, तुम्ही बघताय मी शिव्या बी देत असते. अव महाग खेचायसाठी आहे ना लेकरांना सुद्धा आहे ना बोलायला माग पुढं बघत नाहीत ह्या बाया. अशा बी बाया आहेत बघा युट्यूबवर. काय बोलावं म्हणलं काय नाही देव जाणे. हा तुटलं ग तुटलं माझं केस. यो चला जाऊन द्या भाऊ बहिणींनो.
तो मम्मी काय असं असं तुला असं असं केल्याशिवाय दम नाही का निघत? का चालले पुढं पळून तुझी केस?
अगं तोंडाव येते ती अशी तोंडाव तवा बॅ काढली अशी साईटला.
म्हणून सारखी अशी अशी करते वय. राहून दे की मग.
मी 9 तास तास घंटो घंटो नाही कवा पार्लरला जाऊन बसली.
गेली तर तिथं पण अशी अशीच करत बसते काय तुला लावते ना हाकलून तिथून.
मला जायचंच नाही पार्लरात हाकलून लावायला. काय म्हणायचंय भाऊ बहिणींनो, होय जायचंच नाही मला पार्लरात. माझी लेक आहे की एवढी घरी पार्लरवाली, कशाला मला पार्लरात जायचं. अय्यो तुटलं ग कॅस. अगं I.
अयो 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 अयो. बरं चला भाऊ बहिणी ना. माफ करा हो पार्लर वालीन बाई. हा शिकालती हो लय त्याच्यामुळं. शिका आली होती अहो जबरदस्त, त्याच्यामुळं झालं व चुकी. सॉरी हा पार्लरवाली बाई, पार्लरवाली बाई.
ओके ओके ओके.
बरं चला भाऊ बहिणीनं, पार्लरवाल्या बाईंचं चाललंय आमचं जरा सेटिंग चालली केसाची. हो का, हो का कशी बनवल्यात हो का.
ही काढली बघा भुरटी आणि ही काढली सरळ.
हो का, हिकडची बुरटी आहे आणि हिकडची कशी आहे हो का. आता पार्लरवालीन बाईंनी कॉन्ट्रॅक्ट हातात घेतलंय हो माझं. माझा लुक ह्याच बदलणार आहे आणि माझ्या कपड्याची फॅशन डिझायनर पण ह्याच आहे ते. हे काय ह्या ह्या मागच्या बाई, पार्लरवालीन बाई.
आम्ही टाकल्या दिसतात का ग? हिने घातल्यामुळं. हा, आता नाही दिसत.
तर पार्लरवाले बाईंनी कशी काय सेटिंग केली केसाची माझी, म्हणजे तुमच्या पूनम ताईच्या, नक्कीच सांगा बरं का. हो पार्लरवाल्यान बाईंना लई शौक आहे तसल्या येण्या. परत तुम्हाला सांगते, पार्लरवाल्यान बाई लुकच बदलून टाकते त्या. हा चला चला चला, bye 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 bye.
आमच्याकडे या मेकअप करायला.
आ तोडून टाकली पार्लरवाल्या बाईंनी केस माझी. काय म्हणते?
आमच्याकडे मेकअप करायला या.
हा मेकअप करायला या. आता पार्लरवाल्या बाई माझा मेकअप करणार आहे, ते मी तुम्हाला नक्कीच दाखवीन कस काय बनवणार आहे. हो का, माझा मेकअप इतका हेवी होणार आहे ना भावा बहिणीनं. आता पार्लरवाल्या बाई माझा मेकअप करणार आहे त्या, त्यांनी सगळं कॉन्ट्रॅक्ट हातात घेतलेलं आहे. तर त्यांनी मेकअप केल्या मी नक्कीच तुम्हाला आहे ना दाखवन व्हिडिओमध्ये.
तुला असं केल्याशिवाय दमच नाही निघत मम्मी. ती केस तुझी पुढं नाही तर तरी पण माग घेती.
बर बर भावा बहिणीनं बाय बायच करते बाया. पार्लरवाले बाईन लय दम देते त्या. ती मेहंदी फिंदी लावायचं काम पण त्याच घेतात मला. मी लावत नाही ना, मग पांढरं केस झाल्या पार्लरवाल्या बाईंलाच बघू वाटत नाही. काय सांगावं तुम्हाला, हाय ती बरं आहे. मग त्यांना लय राग येतो पार्लरवाल्या बाईंना. त्यांना वाटतं की हे केस का म्हणे असे केले ती. हा तेव्हा का किती त्या माझी केस ओढून ओढून तोडून तोडून सरळ करते ते, आहे का पार्लर वाल्या बाई.
ते तसंच असतं.
हो का? ए शिवण्या, ही केस एक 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 गोळा करून बाहेर टाकून दे. धर धर धर. कुठं कुठं जितकी तुला पडलेली दिसते ना तेवढी बाहेर टाकून दे.
मला एवढे दिसतात.
अजून असते ना.
आहे ना, उठ्या लई.
नेहमी अर्धी तोडून काढले बघा पार्लरवाल्या बाईंनी केस.